वसई पूर्वेच्या सायवन चाळीसपाडा येथे तानसा नदीची पातळी वाढल्याने शेतीकामासाठी गेलेले 16 नागरिक अडकून पडले होते. रविवारी सकाळी 11च्या सुमारास हा प्रकार घडला. एनडीआरएफच्या पथकाने अडकून पडलेल्या नागरिकांची सुखरूप सुटका केली. वसई पूर्वेच्या भागातून तानसा नदी गेली आहे. या नदीला लागूनच अनेक गावपाडे आहेत. सध्या पावसाळा सुरू असल्याने पूर्वेच्या भागात शेतीच्या कामांनी जोर धरला आहे. रविवारी सायवन चाळीसपाडा येथील 16 शेतकरी नागरिक तानसा नदी ओलांडून शेती कामासाठी गेले होते. शेतामध्ये काम करत असताना सकाळी 11च्या सुमारास तानसा धरणातून पाणी आल्याने पाण्याची पातळी अचानकपणे वाढली. त्यामुळे 16 जण शेतात अडकून पडले होते. या घटनेची माहिती महसूल विभागाला स्थानिकांनी दिली. महसूल विभागाने तातडीने एनडीआरएफचे पथक व अग्निशमन दल यांना पाचारण करण्यात आले होते. बोटींच्या साह्याने अडकून पडलेल्या 16 जणांना सुखरूप बाहेर काढण्यात एनडीआरएफचे व अग्निशमन दलाच्या जवानांना यश आले आहे. यात 8 पुरुष आणि 8 महिलांचा समावेश आहे.